नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत एका अतिशय सुंदर आणि शांत ठिकाणी, सुखना धरण, गारखेडा. मित्रांनो, आजची सफर सुरू केली आपण बाईकवरून. गावाच्या रस्त्यावरून जाताना वारा चेहऱ्यावर येतोय, आजूबाजूला हिरवळ दिसते आणि मन अगदी ताजं तवानं होतंय. हा प्रवास फक्त धरणाकडे जाणं नाही, तर रस्त्यानं दिसणाऱ्या प्रत्येक दृश्याचा आनंद घेणं आहे. कधी झाडांची सावली, कधी शेतातून येणारा गारवा, तर कधी रस्त्यावरचे वळण, हे सगळं अनुभवताना प्रवास आपोआप खास होतो. दूरवरूनच पाण्याचा निळसर साठा दिसायला लागतो आणि त्या क्षणी जाणवतं की आपण निसर्गाच्या किती जवळ आलोय. पाण्याचा आवाज, पक्ष्याची किलबिल आणि थंड वाऱ्याची झुळूक, हा सगळा माहोल आपल्याला शहराच्या गोंगाटापासून दूर नेतो. सुखना धरण हे फक्त पाण्याचं ठिकाण नाही, तर मनाला शांतता देणारं, आठवणीमध्ये साठवून ठेवावं असं ठिकाण आहे.
ज्ञानेश्वर कोरे पाटील. मी आज या लोकेशनवरती उभा आहे. हे लोकेशन छत्रपती संभाजीनगरपासून अवघ्या 20 किलोमीटर अंतरावरती गारखेडा म्हणून गाव आहे आणि या ठिकाणी हे तुम्ही बघू शकता हा सुखना डॅम. या सुखना डॅमचा एक ऐतिहासिक वारसा आहे की पद्मश्री सखाराम पाटील घोरपडे, सॉरी, पद्मश्री सखाराम पाटील पवार यांच्या विशेष प्रयत्नातून या धरणाची निर्मिती झालेली आहे. त्या काळी इंदिरा गांधी सुद्धा या भूमिपूजन सोहळ्याला उपस्थित होता. तर तुम्ही हे बघू शकता, तिथे एक मारुतीचं मंदिर आहे सर, तिकडे करा. हां, तर इकडे इकडे करा. तर याची हिस्ट्री अशी आहे की हे गाव होतं गारखेडा म्हणून या गावाचं नाव होतं, परंतु या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरवरून जी सुखना नदी येते या गावाला मिळत होती आणि पद्मश्री सखाराम पाटील पवार यांनी विचारपूर्वक या ठिकाणी हा धरणाची निर्मिती केलेली आहे. आणि या ठिकाणी जे गाव होतं, एक गाव त्या तिकडं स्थलांतरित केलं, त्याला गारखेडा नंबर 1, या इकडं बाजूला 3 किलोमीटरवरती स्थलांतरित आहे, त्याला गारखेडा नंबर 2 नाव असं देण्यात आलं. धन्यवाद.
तर हा होता आमचा छोटासा bike ride blog, Sukhna धरण, गारखेडा, छत्रपती संभाजीनगर.